जय श्री स्वामी समर्थ. आपलं दुःख कधी शेजापाजाऱ्यांना सांगू नका, आजचा हा विषय आहे. हा व्हिडिओ पुढे सुरू करण्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. ज्यावेळी आपल्यावर संकट येतात त्यावेळी आपलं दुःख कधीही शेजापाजाऱ्यांजवळ सांगू नका. शेजापाजारी रडत ऐकतात आणि हसत दुसऱ्याला सांगतात. आपल्या गळ्यात गळा घालून रडतात, स्वरात स्वर घालून रडतात आणि आपल्या माघारी आपल्यावर हसतात. म्हणतात वेडीच आहे, हिला वागायचं कळलं नाही, हे सगळं हिच्यामुळेच झालंय, हिला संसार कळला नाही, हिला दुनिया कळली नाही, म्हणून आपल्यावर हसतात. म्हणून आपलं दुःख कधी शेजापाजाऱ्यावर सांगू नका. ते स्वतःच दुःख कमी करत नाही, ते स्वतःच दुःखी आहेत, तर ते आपलं दुःख काय कमी करतील? उलट ते आपल्यावर हसतील. त्यांना आपलं दुःख सांगून दुःख कधी कमी होणार नाही. म्हणून आपलं दुःख कधी शेजापाजाऱ्यावर सांगू नका. तरी खूप दुःखी असाल तर तुम्ही उदाहरण श्रीकृष्णाचं घ्या. श्रीकृष्णाचा जन्म झाल्यापासून दुःख आहे. त्याचा जन्म झाला तर आपले आई वडिलांना सोडून त्यांना राहावं लागलं. जन्मदात्या आई वडिलांना तळ हाताच्या फोडासारखं सांभाळायला यशोदा मातेला सोडून त्यांना राहावं लागलं. गवळणीला सोडून राहावं लागलं, राधेला सोडून राहावं लागलं, मित्रांना सोडून राहावं लागलं, मथुरा सोडावं लागली त्यांना, वृंदावन सोडावं लागलं. तरी ते कधी दुःखी झाले नाहीत. त्यांनी डोळ्यात कधी पाणी होऊन दिलं नाही. आपलं दुःख कधी कुणासमोर मांडलं नाही. आयुष्यात त्याने खूप दुःख भोगलंय. कुंती त्यांची आत्या होती, त्यांना विधवा झालेलं बघितलं. त्यांच्या मुलांना किती हाल काढावं लागलं ते त्यांनी त्यांच्या डोळ्याने बघितलं. कौरवापासून किती त्रास झाला त्यांना ते श्रीकृष्णाने त्यांच्या डोळ्याने बघितलं. पण त्याने डोळ्यात कधी पाणी येऊन दिलं नाही. आयुष्यात संकट झेलायची असतील तर श्रीकृष्णाचं उदाहरण घ्या आणि पुढे चाला. तसंच लयच दुःख असेल तर देवापुढे बसा, देवाऱ्याजवळ जावा, देवापुढे बसून आपलं दुःख मांडा, देवासंग भांडा, देवापुढे दुःख मांडा, संतांना, साधू संतांसमोर आपलं दुःख मांडा. पण शेजाऱ्या पाजाऱ्याजवळ आपलं दुःख कधीही मांडू नका. ते लोक हसायच्या कामापलीकडे काही काम करू शकत नाहीत. ते समोर रडायचं नाटक करतील, पण मागं आपल्या हसून आपला मजाक उडवण्यापलीकडे ते काही करू शकत नाही. शेजापाजारी आपल्याला दुःख उलट जास्त दुःख होईल आपल्याला.